येथील नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी बुधवारी तारीख 8 रोजी प्रभाग आरक्षण सोडत चिठ्ठीद्वारे निश्चित करण्यात आलं. जिल्हा पुरवठा अधिकारी मोहिनी चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली आणि मुख्याधिकारी तथा प्रशासक टीना गवळी यांच्या उपस्थितीत प्रभाग आरक्षण प्रक्रिया पार पडली. पालिकेसाठी बुधवारी तारीख 8 प्रभाग आरक्षण निश्चितीनंतर खऱ्या अर्थानं निवडणुकीचा माहोल तयार झाला. प्रभाग आरक्षण जाहीर झाल्यानं आता आरक्षणानुसार उमेदवारांची चाचपणी युद्धपातळीवर सुरू झाली. आजवर तयारी केलेल्या आणि हक्काच्या प्रभागातच संधी मिळावी यासाठी इच्छुकांनी देव पाण्यात घेतले. काहींना हक्काच्या प्रभागात संधी मिळाली आहे, काहींना सुरक्षित प्रभागाचा शोध घ्यावा लागणार असल्याचं स्पष्ट झालं. येथील पालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी खुल्या प्रवर्गाचं आरक्षण निश्चितीनंतर हाताच्या बोटावर मोजता येतील इतक्या उमेदवारांची नावं चर्चेत आली. अद्याप कुणीही मी लढवणार असं स्पष्टपणे जाहीर केलं नसल्यानं कोण लढणार की कोणाला संधी मिळणार याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागून राहिले. बुधवारी सर्वसाधारण, अनुसूचित जाती जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग या आरक्षणाची सोडत निघाली. हरकतींचा पेच निर्माण झाल्यास यानंतर यावर सुनावणी होईल व 28 ऑक्टोबर रोजी निश्चित आरक्षण अधिकृतपणे राजपत्रात प्रसिद्ध होणार आहे. मतदार यादी कार्यक्रम आणि प्रभाग आरक्षण सोडतीमुळे पालिका निवडणुकीच्या हालचाली गतिमान झाल्यात. प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडाली. 13 प्रभागासाठी 26 इतक्या उमेदवारांसाठी आरक्षण निश्चित करण्यात आलं. मुळातच गेल्या 4 वर्षापासून निवडणुका लांबल्यानं पालिकेवर प्रशासक राज सुरू होतं. या काळात कोणत्याही प्रभागात कोणतेही आरक्षण पडलं तरी त्या त्या आरक्षणाच्या उमेदवारांची कच्ची यादी तयार करण्यात आली असून अशा उमेदवारांना प्रभागात तयारी करण्याचे आदेश संभाव्य उमेदवारांना मिळालेले होते. गणेशोत्सव आणि नवरात्रीच्या काळात इच्छुकांची बॅनरबाजी आणि देणग्यांसाठी हात ढिला सोडल्यानं त्यांच्या नावांची चर्चा सुरूच होती. प्रभाग आरक्षण जाहीर झाल्यानंतर मात्र काहींच्या तयारीचं मोल होणार आहे, तर काहींना अन्य प्रभागात नव्याने जोडण्या कराव्या लागणार आहेत. निवडणुकीचे पडघम वाजू लागल्यानं शहरात हळूहळू वातावरण निर्मिती होऊ लागली आहे. बुधवारच्या प्रभाग आरक्षण निश्चितीनंतर उमेदवार जवळपास निश्चित झाले. आता प्रत्यक्ष रणांगण तापणार आहे. दृष्टिक्षेपात प्रभाग आरक्षण. प्रभाग क्रमांक 3, 4 आणि 12 मध्ये सहाही आरक्षण सर्वसाधारण प्रवर्गासाठी राखीव झालं. यामध्ये 3 महिला आणि 3 पुरुषांना संधी मिळाली. पुरेशा लोकसंख्या अभावी अनुसूचित जाती जमातीच्या प्रवर्गाला संधी नाही. प्रभाग क्रमांक 1 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, 1 ब सर्वसाधारण महिला, 2 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, 2 ब सर्वसाधारण, 3 अ सर्वसाधारण महिला, 3 ब सर्वसाधारण, 4 अ सर्वसाधारण महिला, 4 ब सर्वसाधारण, 5 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, 5 ब सर्वसाधारण, 6 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग, 6 ब सर्वसाधारण महिला, 7 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, 7 ब सर्वसाधारण, 8 अ अनुसूचित जाती महिला, 8 ब सर्वसाधारण, 9 अ अनुसूचित जाती ब सर्वसाधारण महिला, 10 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग ब सर्वसाधारण महिला, 11 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, 11 ब सर्वसाधारण, 12 अ सर्वसाधारण महिला, 12 ब सर्वसाधारण, 13 अ अनुसूचित जाती महिला, 13 ब सर्वसाधारण.